बांगलादेशात लष्कराने सत्ता उलथवली. भारताच्या आग्नेय सीमेवर कडक बंदोबस्त. सीमा सुरक्षा दलाला रोहिंग्यांच्या घुसखोरीची चिंता. शेख हसीना यांना जीव वाचवण्यासाठी काढावा लागला पळ. हसीना भारतात आल्याने भुवया उंचावल्या. बाळा नांदगावकर आणि दिलीप धोत्रे यांना मनसेची उमेदवारी. राज ठाकरेंकडून 3 महिन्याआधीच उमेदवारांची घोषणा. 5 वर्ष झोपलेले आता जागे झालेत. काकाला पुतण्याचा टोला. आदित्यने काका राज यांच्यावर केली टीका. चांदीवाल अहवाल उद्धव सरकारनेच दाबला. भाजपाने तथ्य मांडून देशमुखांची हवाच काढली. मनोज जरांगे यांचं आंदोलन फसलंय. ओबीसीतून मराठा आरक्षण नुकसानीचं असल्याची झाली उपरती. राज यांच्यावर प्रकाश आंबेडकर खवळले. आरक्षणाबाबत राज यांची भूमिका ठरली वादग्रस्त. गोदा फुगली, तटाला भिडली. अतिवृष्टीमुळे गोदावरी नदीने पात्र ओलांडलं. रामकुंड परिसरातील अनेक मंदिरं पाण्याखाली. मुख्यमंत्री शिंदे पोहोचले पुण्यात. पूरस्थितीचा मुख्यमंत्र्यांकडून आढावा. सतर्क प्रशासनामुळे पुण्यात अनर्थ टळला. दादा महाराष्ट्राचा यात्रा जनसन्मानाची. राष्ट्रवादीकडून विधानसभेसाठी ताकदीची चाचपणी सुरू. अजित पवार काढणार जनसन्मान यात्रा.